श्री स्वामी समर्थ. जेवण करण्याचे काही अलिखित नियम. जेवण पोटात गेलं पाहिजे. फेसबुकवर नंतर गेले तरी चालेल, झुकरबर्ग चिडणार नाही. पैशाची अडचण असेल तर शक्यतो बाहेर जेवण टाळावं. अर्धवट जेवण झाल्यावर वेटरला हमारा बिल कितना हुआ रहेगा असं विचारू नये. जेवताना दुसऱ्यांच्या ताटात लक्ष घालू नये. न विचारता दुसऱ्यांच्या ताटातील पदार्थ उचलू नयेत आणि उचलले तर स्वतः संपवावेत, परत त्यांच्या ताटात ठेवू नये. जेवताना बोलू नये. खूप महत्त्वाचं असेल तर कमी आणि काळजीपूर्वक बोलावं, जेणेकरून आपल्या तोंडातील पदार्थ दुसऱ्यांच्या ताटात, ग्लासात अथवा तोंडात जाणार नाही. ज्या हॉटेल, धाबा या ठिकाणी जिथे बसून जेवत असाल तिथलं अन्न कुरकुर न करता खावं. अमुक इकडे याच्यापेक्षा खूप भारी जेवण मिळतं वगैरे बडबड करू नये. एखाद्याच्या घरी जेवायला बोलावलं असेल तर त्यांचे नियम पाळावेत. स्वतःच्या घरचे नियम सगळीकडे लागू होत नाहीत. जेवण झाल्यावर आपण नेमकं काय खाल्लं आहे हे समोरच्याला नुसत्या वासातून कळेल इतकी मोठी ढेकर देऊ नये. शक्यतो दोन हातांचा वापर टाळावा. एकाच हाताने सगळं काही व्यवस्थित खाता येतं. जिथं गरज आहे तिकडे चमचे काटे वापरावेत. नसेल जमत तर सरळ हाताने खावं, जेणेकरून फजिती होणार नाही. बिल देण्याची वेळ आल्यावर मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसू नये. नसेल जमत तर सरळ सांगावं. हॉटेलात आईस्क्रीम महाग असतं, तिकडे फॅमिली पॅक आणि स्कूप याच्या किमतीची आकडेमोड करू नये. नॉनव्हेज खात नसाल तर जो खातोय त्याच्या ताटात बघून चित्रविचित्र हावभाव करू नये. उगाच आपण किती सोजवळ, सात्विक आणि सोशिक आहोत याचा पाढा गिरवू नये. हॉटेलमध्ये एंट्री केल्यावर आजूबाजूच्या लोकांनी काय ऑर्डर केले त्याकडे एकटक पाहू नये. जेवताना राजकीय चर्चा टाळाव्यात. सध्याची राजकीय अस्थिरता आणि लोकांचा राजकारणातील कमालीचा इंटरेस्ट पाहता मतभेद होऊन तुंबळ मारामारी होण्याची शक्यता आहे. परिणामी अन्नपदार्थ शरीरात न जाता शरीरावर विसावण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जेवताना घोड्याच्या टापांच्या आवाजाला लाजवेल असा मचमच आवाज करू नये. पचेल तितकंच अन्न वाढून घ्यावं. लहान मुलांप्रमाणे ताटात अन्न शिल्लक ठेवू नये. जेवण संपल्यावर चार चौघात अगरबत्ती अथवा माचीसची काडी, सुई, टाचणी, पिन, दाभण तत्सम पदार्थांनी दात कोरत बसू नये. जेवताना फोनवर बोलणे टाळावे. अगदीच इमर्जन्सी असेल तर हातवारे टाळावेत, जेणेकरून इतरांच्या ताटात खरकटे पडणार नाही.
केस मोकळे सोडून जेवणार असाल तर केसांची आणि आमटीची गळाभेट होणार नाही याची काळजी घ्यावी. जेवताना खडा लागला तर उठून बाहेर अथवा बेसिनमध्ये टाकून यावा. अर्धवट चघळलेल्या घासाचं टेबलावर प्रदर्शन मांडू नये. पाणी पिताना बसल्या जागी चूळ भरून पाणी गिळण्याचा आक्रस्ताळेपणा करू नये. एकांतात जाऊन हवे तितके प्रयोग करावेत. आपण एकटेच तिथे असल्यासारखे वेटरला सतत बोलावू नये. तोही माणूस असल्याची जाणीव असावी. हात न धुता जेवायला बसताय तर मग प्रत्येक गोष्ट दुसऱ्याला मागूनच घ्यावी. स्वतःचा न धुतलेला हात पोळीच्या डब्यात किंवा बाकी कुठल्या वस्तूला लावू नये. स्वतःची घाण लोकांना नाही द्यायची. जेवण भराभर खाऊ नये. घास घशात अडकू शकतो. आपल्याबरोबर इतरही लोक जेवत आहेत याचं भान असावं. जेवताना जितकं लागतंय तेवढंच वाढून घ्यायचं. अजून लागत असेल तर अजून घ्यावं, पण अन्न वाया घालवू नये. जबरदस्तीने आपले प्रेम दाखवू नये किंवा लादू नये. बाहेर जेवायला गेल्यावर घरातील महिला वर्गाचे मत विचारात घ्यावे. त्यांच्या आवडीचा एखादा पदार्थ आवर्जून मागवावा. याशिवाय जेवणाचे शास्त्रीय आणि धार्मिकदृष्ट्या पाळावयाचे नियम पाहूयात. नंबर एक, हात पाय तोंड स्वच्छ धुवूनच जेवायला बसावे. दोन, जेवताना मुख पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. तीन, दक्षिण दिशेला मुख करून जेवल्यास ते जेवण राक्षसांना मिळते व रोगही पाठीशी लागतात. चार, कधीही पायामध्ये चपला किंवा बूट घालून जेवण करू नये. पाच, जेवणाची सुरुवात करण्यापूर्वी देवी देवतांचे आवाहन करावे. विश्वातील सर्व प्राणीमात्रांना भोजन मिळावे, कुणीही उपाशी राहू नये अशी प्रार्थना करावी. सहा, जेवण करताना शक्यतो मौन बाळगावे, गप्पा करत भोजन करू नये. सात, राग किंवा संताप आलेला असताना भोजन करू नये. आठ, जेवण करताना तोंडातून विचित्र आवाज काढू नये. नऊ, दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी सर्व कुटुंबासोबत बसून जेवण करावे. नंबर दहा, जेवण किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात बसूनच करावे. त्यामुळे आपल्या कुंडलीतील राहू ग्रह शांत होतो. कुटुंबावर आकस्मिक संकटे कोसळू नये यासाठी राहू ग्रह महत्त्वाचा मानला जातो. नंबर अकरा, जेवण करताना जेवणाचे ताट कधीही एका हातात धरून भोजन करू नये. त्यामुळे खाल्लेले अन्न प्रेतयोनीत जाते. नंबर बारा, भोजन झाल्यावर कधीही ताटामध्ये हात धुवू नये. तेरा, आपल्या समोर आलेल्या अन्नाला नावं न ठेवता गुपचूप जेवण करावे. चौदा, ताटातील संपूर्ण अन्न संपवावे, उष्टे पडू देऊ नये.
पंधरा. जेवण कधीही सोफ्यावर किंवा बेडवर बसून करू नये. सोळा. तडा गेलेल्या फुटलेल्या भांड्यामध्ये कधीही जेवण करू नये. सतरा. खूप गोंधळ असलेल्या ठिकाणी कधीही जेवण करू नये. अठरा. पिंपळाच्या आणि वडाच्या झाडाखाली कधीही जेवण करू नये. एकोणीस. उभे राहून जेवण करणे शास्त्रात अत्यंत चुकीचे मानले गेले आहे. नंबर वीस. अति गोड, अति आंबट, अति तिखट अन्न खाऊ नये. नंबर एकवीस. कोणी उष्टे ठेवलेले अन्न देखील खाऊ नये. बावीस. जेवण करताना कोणत्याही वाईट घटनांवर, संकटांवर चर्चा करू नये. तेवीस. जेवण करताना सर्वात आधी गोड, त्यानंतर खारट व त्यानंतर कडू पदार्थ खावेत. चोवीस. जेवण करताना किंवा जेवण झाल्यावर लगेचच पाणी पिऊ नये. पंचवीस. जेवण झाल्यावर कमीत कमी शंभर पावले चालावीत, याला शतपावली असे म्हणतात. सव्वीस. जेवण झाल्यावर एका तासानंतर साखर टाकलेले दूध किंवा एखादे फळ खाल्ल्यास जेवण व्यवस्थित पचते. सत्तावीस. ज्या ताटाला एखाद्या व्यक्तीच्या पायाचा स्पर्श झालेला असेल त्या ताटातील अन्न चुकूनही खाऊ नये. अठ्ठावीस. जेवण करताना ताटामध्ये एखादा केस निघाला तर ते अन्न खाऊ नये, नवीन ताटात जेवण करावे. एकोणतीस. केस असलेल्या ताटातील केस काढून ते अन्न खाल्ले गेले तर जीवनात दारिद्र्यता येते. तीस. जेवण करताना ताटाला कोणी ओलांडले असेल तर असे अन्न सुद्धा खाण्यायोग्य नसते. एकतीस. दोघा भावांनी एका ताटात जेवण केल्याने त्यांची धनसंपत्तीमध्ये व प्रेमामध्ये वाढ होते. नंबर बत्तीस. या उलट पती आणि पत्नीने एका ताटात जेवण करू नये. नंबर तेहतीस. भोजनाचे ताट पाटावर, चटईवर किंवा उंच जागेवर सन्मानाने ठेवावे व त्यानंतर भोजनाला सुरुवात करावी. चौतीस. तसेच रात्री जेवण झाल्यानंतर भांडी तशीच खरकटी पडू देऊ नयेत. घरात लक्ष्मी टिकत नाही, रोगराई वाढते. पस्तीस. जेवण झाल्यावर आपले ताट योग्य ठिकाणी ठेवावे. उष्टे ताट कधीच चुलीवर, शेगडीवर ठेवू नये. छत्तीस. रात्रीच्या वेळी दह्याचे सेवन केल्याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो, म्हणून रात्रीच्या वेळी दही खाऊ नये. नंबर सदतीस. स्वयंपाक करणाऱ्या स्त्री किंवा पुरुषाने आधी आंघोळ करून आणि शुद्ध होऊन मगच स्वयंपाक करायला सुरुवात करावी. अडतीस. स्वयंपाक झाल्यानंतर एक चपाती गाईला, एक चपाती कुत्र्याला आणि एक चपाती कावळ्याला देऊनच आणि अग्निदेवाला नैवेद्य अर्पण करूनच मग घरातील सर्वांनी भोजनाला सुरुवात करावी.
एकोणचाळीस. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून जेवण करावे, त्यामुळे त्यांच्यातील एकोपा वाढीस लागतो. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय अन्नपूर्णा माता किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.